नमस्कार, Sadhana Zoman's recipes मराठीमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत फ्लॉवरचे मंचुरियन. आज मी मार्केटमध्ये गेली होती, भाज्या घेता घेता मला फ्लॉवरचा गड्डा दिसला आणि घरी आल्यानंतर असं वाटायला लागलं की याचे छानसे मंचुरियन बनवावे. आपण फ्लॉवरची भाजी किंवा फ्लॉवरच्या वेगवेगळ्या रेसिपी नेहमीच बनवतो, परंतु आज आपण बनवतोय फ्लॉवरचे मंचुरियन. चला तर मग सुरुवात करूया फ्लॉवरचे मंचुरियन बनवायला. फ्लॉवरला कट करून घेऊया. मस्त फ्रेश फ्लॉवर आहे, आवाजावरूनच तुमच्या लक्षात येत असेल. तर आपल्याला याचे तुरे काढून घ्यायचे, थोडा कटच करून घेऊया. असे याचे तुरे सेपरेट करून घ्यायचे, अलग करून घ्यायचे. त्यानंतर आपण त्याला कट करून घेणार आहोत. फ्लॉवरच्या पाकळ्या अलग करून घेऊया या पद्धतीने. आपण मीडियम साईजच्या पाकळ्या घेत आहोत, खूप मोठ्या पण नाही आणि छोट्या पण नाही. या पद्धतीने बाकीचा फ्लॉवर कट करून घेऊया. मंचुरियनसाठी हवा असलेला फ्लॉवर आपला कट करून झालेला आहे. आता तो आपण धुवून घेणार आहोत. पाणी टाकून स्वच्छ धुवून घ्यायचा. फ्लॉवर स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपल्याला तो वाफवून घ्यायचा आहे. फ्लॉवर वाफवण्यासाठी किंवा उकडून घेण्यासाठी येथे मी कढईमध्ये पाणी घेतलेलं आहे. त्याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता त्यामध्ये आपल्याला थोडं मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर फ्लॉवर टाकून घ्यायचं आहे. फ्लॉवर आपल्याला ओव्हरकुक करायचा नाहीये.
एक चार मिनिटं झालेली, गॅसची फ्लेम ऑफ करूया आणि फ्लावरला काढून घेऊया. फ्लावर आपल्याला ओव्हरकुक करायचा नाहीये. फ्लावरला कोटिंगसाठी आपण आता बॅटर बनवून घेणार आहोत. तर इथे मी पाच चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि तीन चमचे म्हणजे मोठे तीन चमचे मैदा घेतलेला आहे. तर ते टाकून घेऊया. मैदा टाकून घेऊया. लाल मिरची पावडर, गरम मसाला, धने पावडर, जिरे पावडर टाकून घ्यायची. त्यानंतर आले आणि लसूण, वीस लसणाच्या पाकळ्या होत्या आणि दोन मोठे चमचे आले होते, दोघांना एकत्र क्रश करून घेतलाय. त्यातलं एक चमचा आपल्याला घ्यायचे, एक छोटा चमचा. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. जर यामध्ये अजून आपल्याला पीठ म्हणजेच मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर लागला तर घेणार आहोत. आता यामध्ये फ्लावर टाकून घ्यायचा आहे, तो थंड झाला आता. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, हातानेच करून घेऊया. सर्व व्यवस्थित फ्लावरला कोट करून घ्यायचे, म्हणजेच फ्लावरला व्यवस्थित कोटिंग करून घ्यायचं आणि थोडं पाणी टाकायचं. बॅटरमध्ये व्यवस्थित फ्लावरला कोट करून घेतलेलं आहे. आता आपल्याला ते तळून घ्यायचे. त्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे आणि तेल गरम झालेलं आहे. तर आपल्याला आता फ्लावर टाकून घ्यायची.
असं मधनं मधनं पलटवून व्यवस्थित तळून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे छान कलर यायला सुरुवात झालेली. तळताना देखील खूप घाई नाही करायची, लो टू मीडियम फ्लेमवरती मी इथे तळत आहे. मस्त क्रंच आलेला आहे, फ्लावरला परफेक्ट कलर आलेला आहे. काढून घेऊया. म्हणजेच आपले हे फ्लावरचे मंचुरियन. आवाजावरूनच तुमच्या लक्षात आलं असेल किती छान क्रंच आलेला आहे. आणि आपल्याला असाच क्रंच हवा होता. याचप्रमाणे आपण आता दुसरी बॅच तळून घेणार आहोत. आपले सर्व फ्लावरचे मंचुरियन तळून झालेले, तुम्ही येथे बघू शकता कलर काय छान आलेला आहे. काढून घेऊया. ग्रेव्ही बनवण्यासाठी कढईमध्ये तेल टाकून घ्यायचे. तेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी किंवा जास्त घेऊ शकता. आता यामध्ये क्रश केलेले आले आणि लसूण टाकून घ्यायचे. दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या त्या टाकून घ्यायच्या आहेत. आता हे व्यवस्थित परतवून घ्यायचे. लसणाची रॉ स्मेल जाण्यासाठी व्यवस्थित परतवून घ्यायचे. लसूण व्यवस्थित परतवून घेतलेला आहे. आता त्यामध्ये टाकायची लाल मिरची पावडर, एक चमचा लाल मिरचीची पावडर, तसेच बारीक चिरलेल्या भाज्या टाकून घ्यायच्या. येथे मी बारीक चिरले सिमला मिरचीला बारीक चिरून घेतलेलं आहे आणि लांबट आकारात देखील कट केलेलं आहे. ती गार्निशिंगसाठी आहे, लांबट आकारात जी कट केलेली आहे. बारीक चिरलेली सिमला मिरची टाकून घ्यायची.
तसेच कोबी पण दोन वेगवेगळ्या प्रकारे चिरून घेतलेला आहे, बारीक चिरलेला आहे आणि लांबट पण चिरलेला आहे. तर यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कोबी टाकायचा आहे आणि लांबट चिरलेला कोबी आणि सिमला गार्निशिंगसाठी वापरणार आहोत आपण. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. दोन मिनिटे ह्या भाज्या आपण परतवून घेणार आहोत. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचंय. लक्षात असू द्या, आपण सॉसेस ॲड करणार आहोत, त्यामध्ये देखील मीठ असतं आणि फ्लावर आपण तळून घेतलाय त्यात देखील मीठ वापरलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं पाणी टाकून घ्यायचंय. तुम्हाला जर येथे ग्रेव्हीवालं मंचुरियन हवं असेल तर अजून पाणी टाकू शकता किंवा ड्राय मंचुरियन करायचं असेल तर पाणी कमी घ्या. आता ग्रेव्हीमध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे गरम मसाला एक छोटा चमचा, ऑप्शनल आहे. अर्धा चमचा मिरपूड टाकून घ्यायची आहे, याने टेस्ट खूप छान येते. चांगलं मिक्स करून घेऊया. आता यामध्ये टाकायचे एक मोठा चमचा शेजवान चटणी किंवा शेजवान सॉस, तो टाकून घेऊया. आता यामध्ये टाकून घेणार आहोत तीन चमचे डार्क सोया सॉस, दोन चमचे चिली सॉस तो टाकून घ्यायचा आहे. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. ग्रेव्हीला चांगली उकळी आलेली आहे. आता यामध्ये टाकायचा आहे कॉर्नफ्लॉवरचा घोल. ग्रेव्हीला घट्ट करण्यासाठी आपल्याला तो टाकायचा आहे, याने ग्रेव्ही घट्ट होते. हे बघा, लगेचच ग्रेव्ही घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. मस्त. आपण यामध्ये टाकणार आहोत तळलेले फ्लावरचे मंचुरियन आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. दोन ते तीन मिनिटे आपण हाय फ्लेमवरती सॉसेसमध्ये फ्लावरच्या मंचुरियनला शिजवून घेणार आहोत. आणि तुम्ही बघू शकता इथे काय छान दिसतंय मंचुरियन. आता यामध्ये टाकायची कोथिंबीर.
बारीक चिरलेली कांदा पात ती टाकून घ्यायची, त्याने चव खूपच छान येते. लांबट कापलेला कोबी आणि सिमला मिरची सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. वाव, जबरदस्त. तेव्हा तुम्ही नक्की बनवून बघा व तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून कळवा. आपलं गरमागरम flower Manchurian तयार झालेलं आहे. आता ते आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेत आहोत. गॅसची फ्लेम करूया ऑफ. वाव, आपल्याला हॉटेल किंवा रेस्टॉरंटमध्ये जाण्याची गरज नाही, अगदी घरातच अवेलेबल साहित्यात हे मंचुरियन तयार होतं. आपलं गरमागरम flower Manchurian तर तयार आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर रेसिपीला नक्कीच लाईक करा, तसेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त या रेसिपीला शेअर करा. धन्यवाद.